आणि बघा आमच्याकडे बिंजोरला सोळा नाव आलेला आहे. गावदी प्रसन्न सरकार ग्रुप शिलगाव फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रुपये रोख रक्कम आहे. स्वतःचे बैल पाहिजे त्यांना आजच्या मैदानात जोड द्या. बिंजोड बिंजोड आहे गावदी प्रसन्न सरकार ग्रुप शिलगाव फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार स्वतःचे बैल पाहिजेत. निर्वाज वर्चस्व आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड म्हणजे धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली मैदानात. बिरजा पाल आदईकरांचा आशिष बादाराम पाटील आदई पनवेलकर आणि त्याच्यासोबत भवानी पाली तडेली भिवंडीकर महेश्वर पाटील आपलं हार्दिक अभिनंदन आहे. गुलालाचे मानकरी नारायणवाले.